खालापूरात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटलांचा बोलबाला, गावभेटी दौऱ्याला मोठा प्रतिसाद. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी शनिवारी सकाळपासून साजगाव जिल्हा परिषद वार्डातून गावभेटी दौऱ्याला सुरुवात केली. यावेळी चौका चौकात महिलांनी औक्षण करत वाघेरेंना पाठिंबा असल्याचे सांगितले. प्रचारात तरुणाई गावागावात एकवटत आहेत. संजोग वाघेरे यांनी सारसन फाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गावभेटी दौऱ्याला प्रारंभ केला. ढेकू, होनाड, आतकरगाव येथे शेका पक्षाचे संतोष पाटील यांच्यासह महिलांनी स्वागत केले. ठाणे न्हावे, उमरे, चावणी, शेमडी, दुरशेत, खानाव, चिलठण, देवन्हावे येथे उपसरपंच मनोज पाटील, बंटी नलावडे, भूषण कडव, प्रसाद तावडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी स्वागत केले. खरिवली, नारंगी, आपटी, नंदनपाडा, होराळे, जांभिवली, गोरठण, वावोशी, शिरवली येथे सरपंच महेश पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी स्वागत करून शुभेच्छा दिल्या.
आज इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग भाऊ वाघेरे पाटील यांची खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, साजगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये प्रचार फेरी आहे. उमेदवार स्वतः यामध्ये सहभागी झालेत. खरोखरच सकाळी साजगावपासून जी प्रचार फेरी सुरू झाली आहे, अतिशय चांगला प्रतिसाद सा सामान्य मतदारांचा आणि सर्व इंडिया आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांचा मिळतोय. अतिशय चांगली परिस्थिती आहे. स्वतःहून सगळे मतदार ज्या ज्या गावामध्ये उमेदवार जात आहेत त्यांना भेटण्यासाठी अगदी उत्स्फूर्तपणे येत आहेत. निश्चितच त्यांचा विजय हा नक्की झालेलाच आहे आणि तो विजय हा प्रचंड मताधिक्याने होईल याची खात्री आम्हाला इंडिया आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांना आहे.
मध्ये आज तरुण वर्ग अतिशय जोमानं कामाला लागलेला आहे आणि त्यात जो पहिल्यांदा मतदान करतोय हा एक तरुण हा महाविकास आघाडीच्या बाजूने आज उभा राहिलेला दिसतोय, कारण त्यालाही कळतं की भविष्य त्याचं अंधारात आहे. त्याच्यामुळं तो या गोष्टीकडं लक्ष देऊन आहे की आपल्याला भविष्यात कोण उजेड दाखवेल आणि कोण आपल्याला आपलं समाधान करू शकेल किंवा कोण आपल्याला एक दिशा देईल. तर त्यामुळं आजचा जो तरुण आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे मला असं वाटतं की यावेळी निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझा या ठिकाणी तरुणांचा चांगला पाठिंबा मिळतोय.
खालापूर तालुक्यामध्ये.
याच्यामध्ये प्रामुख्यानं खालापूरमधील सर्व जे कार्यकर्ते आहेत, जे तरुण मित्र आहेत, हे अतिशय उत्साहानं या ठिकाणी स्वागत करतात. तर मला असं वाटतं की याच्यामुळे एक नवीन उत्साह या तरुणांमध्ये आलेला आहे आणि इथले नागरिक देखील उत्साहाने स्वागत करतात. त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय निश्चित होईल. मित्रपक्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी सगळ्या मित्रपक्षाचे प्रमुख नेते मंडळी या रॅलीमध्ये सामील आहेत. प्रत्येकजण त्या त्या भागामध्ये तिथले तिथले कार्यकर्ते, प्र मित्रपक्षाचे जे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आप असेल, म त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व प्रमुख कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळं असं वातावरण इतकं चांगलं आहे की या ठिकाणी मित्रपक्षांच्याही सहकार्यानं निश्चितच हा भाग चांगल्या पद्धतीनं ढवळून निघेल.
गावभेटी दौऱ्यात सेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, सेनेचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, शेका पक्षाचे संतोष जंगम, शहर चिटणीस अविनाश तावडे, रवींद्र रोकडे, कैलास गायकवाड, संतोष पाटील, शांताराम पाटील, युवा सेनेचे महेश पाटील, अनिता पाटील, सुविधा विचारे यांच्यासह महिला युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.